नेवासा तालुक्यातील मौजे देडगाव ढोरजळगाव बंदरस्ता खुला होत नसल्याने येथील ग्रामस्थांनी आता आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. नेवासा तालुक्यातील देडगाव ढोरजळगाव हा चालू रस्ता भागीनाथ गोफणे यांनी 2 वर्षापूर्वी बंद केला. हा रस्ता राज्यमार्ग असून मार्ग क्रमांक 128 हा रस्ता बंद आहे. तो खुला व्हावा याकरिता सातत्यानं निवेदनं दिली, उपोषण आंदोलन केलं, पण तरी हा रस्ता अस्तित्वात असतानाही हा रस्ता खुला न झाल्यामुळे जाण्या येण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला. रस्ताच नसल्याने ऊस वाहतुकीचा तसेच मुलांच्या शाळेत येण्या जाण्याचा, नागरिक तसेच शेतकऱ्यांना देखील रस्त्याअभावी अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. रस्ता खुला होत नसल्याने 29 मे 2024ला प्रशासनाला निवेदन दिलं होतं, तरी याबाबत कुठलीच कार्यवाही न झाल्याने हा रस्ता बंद आहे. तसेच रस्ता बंद ठेवण्याबाबत कोर्टानं कुठलाच आदेश दिलेला नाही. मात्र कोर्टाचं कारण पुढे करत बांधकाम विभागाचे अधिकारी रस्ता खुला करत नाही. 2 दिवसात रस्ता खुला केला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 1 जुलै रोजी आत्मदहन करणार असल्याबाबत ग्रामस्थांनी 28 जूनला माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलं होतं. मात्र तरी देखील हा रस्ता खुला करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय तसेच बांधकाम विभाग कार्यालयानं कुठल्याच निर्णयाचं नियोजन केलं नाही. त्यामुळे ठरल्याप्रमाणे 1 जुलै रोजी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे आणि सर्व शेतकरी हे जिल्हाधिकारी कार्यालयात गेले असता तेथे बांधकाम विभाग अधिकारी यांच्याशी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी या रस्त्याबाबत चर्चा झाली. यावेळी संबंधित रस्ता आम्ही शासकीय मोजणी करून लवकरात लवकर मार्गी लावू, तसेच येणाऱ्या 15 दिवसात रोड खुला करून देडगाव ढोरजळगाव या रस्त्याचं काम चालू करू असं लेखी आश्वासन बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर ग्रामस्थांनी आपला आत्मदहनाचा निर्णय मागे घेतलाय.
नमस्कार. नेवासा तालुक्यातील देडगाव या गावी देडगाव ढोरजळगाव हा एक राज्यमार्ग आहे आणि हा राज्यमार्ग अस्तित्वात असताना त्याच्यावरती एक शेतकऱ्यांनी हरकत घेतल्यामुळं तो आज रस्ता बंद आहे. हा रस्ता 2020पासनं बंद करण्यात आलेला आहे. 2018-19ला राज्य शासनाने या रस्त्यावरती 1.5 कोटी रुपये मंजूर करून त्याचं खडीकरण आणि डांबरीकरणाचा मंजुरी घेऊन कामही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले असताना त्यामध्ये एक 600 मीटरला अडचण आलेली आहे आणि तो 600 मीटर गावापासून सुरुवात होत असताना हा रस्ता असल्याकारणाने त्या पुढच्या शेतकऱ्यांना त्यामध्ये पुढं जाता येत नाही आणि मग ह्या संदर्भामध्ये ते जे संबंधित शेतकरी जो आहे गोफणे यांनी कोर्टात धाव घेतली आणि त्याप्रमाणे त्याला त्यावेळेस 2019ला त्या ठिकाणी तात्पुरता स्वरूपामध्ये स्टे मिळाला होता. परंतु पुढं PWDनी त्याबाबत त्यांचा खुलासा दिल्यानंतर जो सध्या अस्तित्वात असलेला जो रस्ता आहे, जो पारंपरिक आहे, 50 वर्षापासूनचा जो रस्ता आहे तो रस्ता चालू करण्यामध्ये कोर्टाने आदेश केले होते. परंतु मीनवाईल PWDने या कामामध्ये पूर्णतः जबाबदारी झटकरून त्या शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडलेला आहे. त्या शेतकऱ्यांनी यापूर्वी 4 वर्षामध्ये असंख्य वेळेस निवेदनं दिलेली आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून निदर्शनात आणून दिलेला आहे तहसीलदारांच्या, प्रांतांच्या. परंतु PWDने याच्यामध्ये कुठलीही दखल न घेता उलट अर्थी त्यांनी शेतकऱ्यांना यामध्ये अडचणीत आणलेलं आहे. अडचणीत यानंतर असं आणलं आहे की त्या शेतकऱ्यांनी तो तर रस्ता बंद केलाच, पुढं त्या शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावरती शेड उभा केलं, त्यातलं जे खडीकरण होतं ते देखील उचकटून टाकलं, त्यातला रस्ताच अस्तित्वात ठेवला नाही. या सर्व वेळोवेळी PWDच्या अधिकाऱ्यांना सांगूनही देखील त्यांनी दुर्लक्ष केलं आणि मग त्यामुळं आज तो रस्ता अस्तित्वात त्या ठिकाणी रस्ताच खडीकरण दिसत नाही. आणि मग आज या निमित्ताने मागच्या महिन्यामध्ये ह्या सर्व शेतकऱ्यांनी ह्या आंदोलनातनं शेवटचा इशारा दिला होता की आता जर हा रस्ता होत नसेल तर आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. आणि मग त्यानंतर मागच्या 8 दिवसामध्ये कार्यकारी अभियंता या ठिकाणी PWD आले, त्यांनी तो पाहणी केली. पाहणी केल्यानंतर देखील त्यांनी त्यांचं जे म्हणणं आहे तोंडी असं कळवलं की ही न्यायालयीन बाब आहे, न्यायालयीन कोर्टाचा जो निर्णय होईल त्यानंतरच आपल्याला ते काम चालू करता येईल. परंतु मागच्या 3 महिन्यापूर्वी हाच न्यायालयाच्या संदर्भामध्ये जे आपले विभागाचे जे प्रांत आहेत सन्माननीय सुधीरजी पाटील साहेब यांनी तहसीलदार, PWDचे डेप्युटी इंजिनियर यांच्याशी बैठक घेऊन क्लिअर केलं होतं की त्या आदेशामध्ये आता ह्या रस्त्याला स्टे नसून हा रस्ता करण्यामध्ये काही अडचण नाही. परंतु त्यानंतर त्यांनी ती जी काही प्रक्रिया रस्ता सुरू करण्यास केली त्यावेळेस पुन्हा एकदा त्या संबंधित शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी त्या अडवला, त्यांनी ते काम बंद पाडलं. त्यानंतर आमचं असं म्हणणं होतं की PWDनी पोलीसची मदत घेऊन, विभागाची मदत घेऊन त्या ठिकाणी तो रस्ता पूर्ण करायला होता. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसासाठी मागच्या 2 वर्षापासून खूप अडचण येत आहे आणि आता सध्या आज जो मागच्या महिन्यामधला जो पाऊस झाला त्यानंतर आज त्या रस्त्यावरती जे खड्डे आहेत आणि त्या रस्त्यावरची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीप्रमाणे मुलांना शाळेत देखील जाता येत नाही, शेतकऱ्यांना गावात जाणं येणं, शेतावरती जाणं येणं सुद्धा करता येत नाही. आणि मग त्या अनुषंगाने शेतकरी मेटाकुळीस आले आणि मग त्यांनी आत्मदहनाचा निर्णय घेतला. आणि मग त्या निर्णयावरती मागच्या आठवड्यामध्ये काहीही निर्णय कार्यकारी अभियंता न दिल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं की आम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी आता होणार आहोत आणि म्हणून आज आम्ही त्यांना अंतिम वेळ दिली होती. आणि आज याबाबत सन्माननीय कलेक्टर साहेब आणि अधीक्षक अभियंता जे आहेत यांच्याशी हा विषय आपण ठेवलेला आहे. त्यातनं ते काय निर्णय घेतील ते 1 तास 2 तासामध्ये आम्हाला कळवतील, अन्यथा आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन चालू ठेवणार आहोत आणि कलेक्टर साहेब आल्यानंतर ते जे निर्णय देतील त्यानंतर आम्ही आमची भूमिका या ठिकाणी त्यांच्यासमोर आमची ती मांडू. परंतु आम्हाला आज रस्ता कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यावरती निर्णय होणं हे महत्त्वाचं आहे की जेणेकरून पुढील कारवाई आणि पुढील न्यायालयीन जी गोष्ट आहे किंवा त्यातनं बांधकाम विभागाने न्यायालयामध्ये ज्याबाबत त्यांना ज्या ज्या काय न्यायालयाने आदेश दिले होते त्याप्रमाणे त्यांनी ते करणं गरजेचं आहे. ते केल्याशिवाय हा रस्ता काय सुरळीत होऊ शकत नाही. म्हणून आमचं आजचं हे आंदोलन हे आम्ही शासनाचा पूर्ण निर्णय झाल्याशिवाय हे संपवणार नाही आणि सोडणार नाही. धन्यवाद.
प्रतिनिधी Sahadev Mungse, news today 24, Nevasa, Ahmednagar.